सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नाते तुटत नाही. येथे उपस्थित अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण येथे निरोप समारंभासाठी एकत्रित जमलेलो आहोत. या दिवशी फक्त मीच नव्हे तर आपण सर्वजण खूप भावूक झालेलो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षांपूर्वी मी या शाळेत आले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील सर्व शिक्षकांनी आम्हाला घडवले. त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. त्यांनी आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला. त्यांनी आमचा दंगा तसेच चिडचिड सहन केला. आमचे काही चुकल्यावर त्या गोष्टींसाठी त्यांनी आम्हाला शिस्त लावली. आमची ही शाळा ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले. सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, सहकार्य, आदर, एकता इत्यादी अनेक गोष्टी आम्ही इथे शिकलो. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, आले भरून या डोळे, शाळेतील गोष्टी बनल्या स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा, क्षण हा विरहाचा, क्षण हा विरहाचा. आम्हाला माहीत आहे, आम्ही ते जीवन पुन्हा जगू शकणार नाही. येथे घालवलेला प्रत्येक दिवस आम्ही कधीच विसरणार नाही. या शाळेतून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी या शाळेसाठी स्वाभिमान असेल. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी. नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नवी दिशा असावी. धन्यवाद.